श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. उद्या आहे गुरुपुष्यामृत योग. गुरुपुष्यामृतला जी सर्वात प्रभावशाली सेवा मानली जाते आणि जी सेवा फक्त गुरुपुष्यामृत योगावरच सुरू करायची असते ती म्हणजे 24 दिवसांची सेवा किंवा ज्याला आपण 12 फुलवातींची सेवा असं सुद्धा म्हणू शकतो. या सेवेविषयी बऱ्याच जणांच्या माझ्या मैत्रिणींच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न आहेत. त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. जसं की बघा, तुमच्या मनामध्ये प्रश्न आहे की तो आपण दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्याची जी काजळी आहे त्या काजळीचं काय करायचं. दुसरा प्रश्न म्हणजे की तुमच्या घरामध्ये जर तुम्हाला पिरियड्स आहेत किंवा तुमच्या मुलीला पिरियड्स आहेत, मग ती सेवा तुम्ही करू शकता का, किंवा तुम्हाला पिरियड्स असले तर तुमची मुलगी करू शकते का. त्याचबरोबर वातीचं कन्फ्युजन आहे की एवढ्या 12 फुलवाती एकत्र लावायच्या, किती दिवस चढता क्रम, मग 12 दिवस आपण 12 वाती लावायच्या, मग 13व्या दिवशी किती वाती लावायच्या, आणि अजून बरेचसे असे प्रश्न आहेत की या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याची जी उत्तरं आहेत ती देत राहील. तर सर्वात अगोदर बघा, ही जी सेवा आहे ही लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी अतिशय प्रभावशाली आहे. जर तुमचा पैसा कुठे अडकलेला असेल, तुमचा उद्योगधंदा व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल, तुमच्या पतीचं तुमच्या मुलाचं जर प्रमोशन अडकलेलं असेल, पैशाचं काम कोणतं होत नसेल, तर त्यासाठी ही जी सेवा आहे ती अतिशय प्रभावशाली आहे. बऱ्याच जणांचं प्रमोशन म्हणजे ऑनगोईंग आहे की आता होईलच आता होईलच, पण डिले होत आहे, तर अशा वेळेला सुद्धा तुम्ही ही करू शकता. अचानकपणे ते जे प्रमोशन वगैरे आहे ते होईल. जसं की तुमचे मुलं, तुम्ही स्वतः, तुमचे मिस्टर जॉबच्या सर्चमध्ये आहेत आणि त्यांना स्पेसिफिक एखाद्या पॅकेजचा जॉब हवा आहे पण ती संधी मिळत नाहीये, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. कारण बघा, आपल्याला मग कष्ट करतोय, मेहनत करतोय, त्याला माता लक्ष्मीची साथ मिळावी, नशिबाची साथ मिळावी, यासाठी अतिशय प्रभावशाली अशी ही सेवा आहे. अगदी म्हणजे तुम्ही कोणीही करू शकता, असं काही नाही की तुम्ही करू शकतो का, मी करू शकतो का. अगदी प्रत्येकजण स्वतःसाठी, आपल्या कुटुंबियांसाठी, आपल्या घरासाठी ही जी सेवा आहे ते करू शकतात. गुरुपुष्यामृत योगावर ही सेवा करायची म्हणजे तुम्हाला वाटेल त्या वेळेमध्ये ही सेवा सुरू करायची असं अजिबात नाहीये. गुरुपुष्यामृत योग हा गुरुवारी असतो, पण संपूर्ण गुरुवार हा गुरुपुष्यामृत योग नसतो. म्हणजे त्या गुरुवारी विशिष्ट काळासाठी, जसं की समजा 12 ते 4, एक उदाहरण देते, 12 ते 4 हा जो वेळ असतो याच काळामध्ये गुरुपुष्यामृत योग असतो. तर याच वेळेमध्ये ही जी सेवा आहे ती सुरू करायची आहे. ना 12च्या अगोदर सुरू करायची ना 4च्या नंतर सुरू करायची. तुम्ही कॅलेंडरवर उद्याची तारीख बघू शकता, त्याच्यामध्ये टायमिंग दिलेला असतो की गुरुपुष्यामृत योग कधीपासून कधीपर्यंत आहे. तर या पद्धतीने असतं. तर मला वाटतं उद्याचा जो गुरुपुष्यामृत योग आहे तो सकाळपासून 4 वाजेपर्यंत काहीतरी आहे. तर तुम्ही 4 वाजेपर्यंत ही जी सेवा आहे या सेवेला सुरुवात करू शकता. सुरुवात फक्त गुरुपुष्यामृत काळामध्ये करायची आणि त्याच्या दुसरी दिवशीपासून, आता उद्या गुरुपुष्यामृतच्या दिवशी तुम्ही सकाळी 8 ते 4 मध्ये सेवा सुरू केली गुरुपुष्यामृत काळामध्ये, तर दुसऱ्या दिवशीपासून जसं की तुम्हाला सकाळी देवपूजा केल्यानंतर ही सेवा करणं शक्य असेल तर तुम्ही सकाळी करू शकता, किंवा तुम्हाला संध्याकाळी जी दिवे लागण्याची वेळ असते त्यावेळेला सेवा करणं शक्य असेल तर तुम्ही त्यावेळेस सुद्धा करू शकता. म्हणजे तुम्ही ज्या वेळेमध्ये कम्फर्टेबल आहात, तुम्ही 24 दिवस जी एकच वेळ तुम्ही म्हणजे पाळू शकाल की समजा संध्याकाळी केलं दिवे लागणीला तर 24 दिवस संध्याकाळीच ही सेवा करायची. जर तुम्ही उद्या कोणत्याही वेळेत करा, पण दुसऱ्या दिवशी त्याच्या गुरुपुष्यामृतच्या दुसऱ्या दिवशी समजा तुम्ही सकाळी केली तर अगदी पुढचे 24 दिवस जे आहे ती तुम्हाला सकाळी सेवा करायची आहे. हा, कधी जर तुम्हाला कुठे जावं यावं लागलं इमर्जन्सीमध्ये तर तुम्ही सकाळी तुम्हाला करणं नाही झाली शक्य, तुम्ही संध्याकाळी केली, दुपारी केली तरीही चालेल. कधी जर म्हणजे की जमलंच नाही, खूप अडचण आली तर, पण आज सकाळी केली, उद्या दुपारी केली, परवा संध्याकाळी केली अशी ही सेवा करायची नाहीये. वेळ जी आहे ती निश्चित ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जर सेवा करणं शक्य नाही झालं तर अगदी दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार तुम्ही ही जी सेवा आहे ती कधीही करू शकता, काही हरकत नाही. या सेवेसाठी आपल्याला फुलवाती लागणार आहेत आणि गाईचं तूप लागणार आहे. ही सेवा जी आहे ती तेलात करता येणार नाहीये किंवा मी तूप शक्य नाही मग काय करू, ऑप्शन काही आहे का, तर नाही, तुम्हाला तूपच लागणार आहे. आणि त्यातली त्यात गाईचंच तूप 99% घेण्याचा प्रयत्न करा. पण ते जर शक्य नाही झालं तर तुम्ही म्हशीचं घेऊ शकता, पण 99% गाईचंच घ्यायचं आहे, कारण गाय ही आपण गोमाता मानतो. गाईचं जे पंचगव्य आहे म्हणजे गाईपासून मिळणारे जे पदार्थ आहेत त्या सगळ्या वस्तूंना खूप जास्त महत्त्व आहे, त्याच्यामुळे गाईचं तूप जे आहे ते घ्यायला प्राधान्य आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे चांदीची निरांजन. चांदीची निरांजन तुमच्याकडे ऑलरेडी घरामध्ये असेल तर ती घेतली तरीही चालेल, किंवा तुम्हाला शक्य असेल, तुम्ही अफोर्ड करू शकत असाल तर गुरुपुष्यामृत योगावर तुम्हाला चांदीची निरांजनी खरेदी करायची आहे आणि त्यामध्ये त्या नवीन निरांजनीमध्ये ही जी सेवा आहे ती सुरू करायची आहे. पण तुमच्या आता घरी पण चांदीची निरंजनी नाहीये आणि तुम्ही आणू पण शकत नाही, मग अशा वेळेला काय करायचं, तुम्ही एखादी मोठी मातीची पंती घेतली तरीही चालेल. जी बघा नवरात्रीमध्ये आपण मोठी पंती असते जिथे पूजा साहित्य मिळतं तिथे मिळून जाते बघा, तर तशी पंती तुम्ही विकत पण आणू शकता किंवा तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्ही ती सुद्धा या सेवेसाठी वापरू शकता, काही हरकत नाही. पण तेही शक्य नसेल, तुमच्या घरी जी कोणती निरांजन असेल ती तुम्ही वापरली तरीही चालेल. पण निरांजन ना पसरट बुडाची असावी, कारण का की आपल्याला त्याच्यामध्ये 12 वाती बसतील अशा पद्धतीने ती जी निरांजन आहे ती असायला हवी. आता बघूया त्यानंतर म्हणजे ही जी सेवा आहे ज्या दिवशी आपण सुरू करणार आहोत तर त्या दिवशी सुरुवातीला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने संकल्प करून तुमची जी काही मनोकामना आहे ती बोलायची आहे आणि या ज्या सेवेला आहे ते सुरुवात करायची आहे. आता सेवेला ही सेवा कुठे करायची तर देवघरासमोर करायचं. देवघरासमोर आसन टाकायचं, बसायचं आपण त्याच्यावर, समोर निरांजन ठेवायची आणि या ज्या सेवेला आहे ते सुरुवात करायची आहे. ज्या फुलवाती आहेत त्या तुपामध्ये आपल्याला भिजवून ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर ती फुलवात आपण जेव्हा निरंजनमध्ये ठेवू तर त्याच्यामध्ये अजून आपल्याला तूप घालायचं आहे. कारण का हे तुम्हाला मी सांगते. आता आपण सेवा करण्यासाठी बसलेलो आहोत, समोर आपण निरांजन ठेवलं तर आता आपण पहिलं गुरुपुष्यामृत योगावर ही सेवा केली तर त्या दिवशीचा जो दिवस असेल तो आपला या सेवेचा पहिला दिवस असेल. मग पहिल्या दिवशी आपल्याला एक फुलवात घ्यायची आहे, जी कोणती तुमची निरांजन असेल त्याला हळद कुंकू लावून घ्या, त्याच्यामध्ये फुलवात ठेवा, त्या फुलवातीला हळद कुंकू लावून घ्या आणि ती जी फुलवात आहे ती तुम्ही प्रज्वलित करा. संकल्प करून घ्या, त्यानंतर ती जी फुलवात आहे ती प्रज्वलित करून घ्या. आणि ज्या वेळेला सेवा करताय त्या वेळेला देवासमोर दिवा, अगरबत्ती, धूपदीप जे काही असेल ते लावलेलं असावं. ती आपण निरांजनी म्हणजे ती फुलवात प्रज्वलित केल्याच्या नंतर आपल्याला सेवा करायची आहे. आता इथे प्रश्न येतो की ताई सेवा करताना जर आपला दिवा शांत झाला तर, किंवा जेवढा वेळ तो दिवा असेल तेवढ्या वेळातच आपली सेवा होईल का, किंवा माझी सेवा तेवढ्या वेळात झाली नाही, माझा दिवा अगोदरच शांत झाला, तर बघा ती आपली सेवा पूर्ण होईपर्यंत तो जो दिवा आहे, जी निरांजन आपण सेवेची लावत आहोत फुलवात, ती चालू असायला हवी. आपली सेवा पूर्ण होईपर्यंत ती निरांजन चालू राहील या पद्धतीने त्या निरांजनामध्ये तूप घालायचं आहे. जेवढं आपण फक्त भिजवून ठेवलेलं तूप आहे तेवढंच ठेवायचं नाही. फुलवात आपण भिजवून ठेवलेली तुपामध्ये ती निरांजनामध्ये ठेवायची आणि वरून अजून तूप टाकायचं, जेणेकरून एक अंदाज की आपल्याला सेवा करायला तुम्हाला तुमच्या वाचनाच्या स्पीडनुसार किती वेळ लागतो, जसं की समजा अर्धा तास ती निरंजन राहील, तो दिवा प्रज्वलित राहील या पद्धतीने त्याच्यामध्ये तूप टाकायचं. आणि तुम्हाला वाटलं की माझी सेवा अजून राहिली आहे, तूप थोडंसं कमी झालंय, दिवा शांत होऊ शकतो, तर अशा वेळेला तुम्ही अजून त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकलं तरीही चालेल, पण सेवा होईपर्यंत तो जो दिवा आहे तो प्रज्वलित असायला हवा. ही महत्वाची गोष्ट. इथे बऱ्याच जणांचं ना जम्बलिंग होऊन जातं, त्याच्यामुळे हे सांगितलं. आता पहिल्या दिवशी आपण एक फुलवात लावली, त्याच्यानंतर आपल्याला सेवा काय करायची आहे, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र तुम्ही संस्कृत मधलं म्हटलं तरीही चालेल, तुम्ही मराठी म्हटलं तरीही चालेल. संस्कृत व्यंकटेश स्तोत्र 15 ओव्यांचं आहे, मराठी व्यंकटेश स्तोत्र 108 ओव्यांचं आहे. जे तुम्हाला म्हणजे म्हणता येतं ते तुम्ही म्हटलं तरी चालेल. त्याच्यानंतर एक वेळा श्री सुक्तम म्हणायचं आहे. एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, एक वेळा श्री सुक्तम आपण ते निरंजन प्रज्वलित केल्यानंतर म्हणायचं आहे. हे झाल्यानंतर 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे.
16 वेळा आपल्याला कुबेर मंत्र म्हणायचा आहे आणि 16 वेळा नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. ह्या ज्या सगळ्या सेवा आहेत, ह्या सेवा जे आपलं केंद्रातलं नित्यसेवेचं पुस्तक आहे स्तोत्र मंत्र, त्याच्यामध्ये हे सगळं अवेलेबल आहे, तुम्ही त्याच्यामध्ये बघू शकता आणि या ज्या सेवा आहेत त्या तुम्ही करू शकता. हे दीप प्रज्वलित असताना, ती जी आपली फुलवात आहे ती असताना, आता ही सेवा तुम्हाला दररोज करायची आहे, दररोज. आणि याचबरोबर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. एक माळ म्हणजे 108 वेळा दररोजचा. आता हा कार्यक्रम तुम्ही सेवा सुरू केली, दिवा प्रज्वलित केला की ही सेवा करायची, दिवा प्रज्वलित केला की ही सेवा करायची. म्हणजे रोज रोज विचारायची गरज नाही की ताई आज सेवा करू का, मग तिसऱ्या दिवशी करू का, असं अजिबात नाही. पूर्ण सेवा होईपर्यंत रोज दीप प्रज्वलित केला की ही जी सेवा आहे ती करायची आहे. पहिल्या दिवशी एक फुलवात लावायची, दुसऱ्या दिवशी 2 फुलवाती लावायच्या, तिसऱ्या दिवशी 3 फुलवाती, चौथ्या दिवशी 4 फुलवाती, पाचव्या दिवशी 5 फुलवाती, सहाव्या दिवशी 6 फुलवाती, सातव्या दिवशी 7 फुलवाती, आठव्या दिवशी 8 फुलवाती, नवव्या दिवशी 9 फुलवाती, दहाव्या दिवशी 10 फुलवाती, 11व्या दिवशी 11 फुलवाती आणि 12व्या दिवशी 12 फुलवाती लावायच्या. हा झाला आपला चढता क्रम. रोज सेवा तीच कायम, रोज सेवा तीच करायची आहे. आता 12व्या दिवशी आपण 12 फुलवाती लावल्या, हे चढता क्रम जो आहे तो आपला पूर्ण झाला. 13व्या दिवशी परत 12 फुलवाती लावायच्या, सेम सेवा करायची. 14व्या दिवशी 11 फुलवाती, 15व्या दिवशी 10 फुलवाती, 14व्या दिवशी 9 फुलवाती, 13व्या दिवशी 8 फुलवाती, 12व्या दिवशी 7 फुलवाती, 11व्या दिवशी 6 फुलवाती. असा जो उतरता क्रम आहे. परत जिथे 24वा दिवस येईल त्या दिवशी आपली एक फुलवात येईल. तर या पद्धतीने चढता क्रम आणि उतरता क्रम आपल्याला फुलवाती लावायच्या आहेत. आता ह्या फुलवाती समजा आज आपण फुलवात लावली तर फुलवात पूर्ण शांत झाल्यानंतर खाली त्या फुलवातीचं जे बेस असतो बघा, बुड, आता इथे तुम्हाला बघा व्हिडिओमध्ये दिसतंय, ते खालचं जे गोल गोल असतं तर हे तसंच राहतं, म्हणजे जळतं आणि ते कापूस खाली तसाच राहतो. तर हे रोजच्या रोज आपल्याला उचलायचं आहे आणि एक डबी करायची, त्या डबीमध्ये साठवून ठेवायचं आहे. तुम्ही प्लास्टिकची वगैरे कशाची करू शकता. म्हणजे आज आपण फुलवात लावली तर आपण उद्या काय करायचं, ते जर खालची काजळी काढून डबीमध्ये ठेवायची आणि नंतर दुसरी 2 फुलवाती त्याच्यामध्ये लावायच्या. म्हणजे दुसऱ्या दिवशीचा असेल तर तिसऱ्या दिवशीचं 3, या पद्धतीने आदल्या दिवशीची काजळी काढायची आणि त्यानंतर त्याच्यामध्ये दुसरी फुलवात लावायची. त्या काजळीवरच दुसरी जी फुलवात आहे ती लावायची नाही. आता ह्या काजळीचं काय करायचं, जेव्हा 24 दिवसांची तुमची सेवा पूर्ण होईल तेव्हा ही जी काजळी आहे ती निर्माल्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे किंवा शेतामध्ये वगैरे एका थोडासा खड्डा करायचा आणि त्याच्यामध्ये दाबून द्यायची आहे. ही कुठेही इकडे तिकडे फेकायची नाही.
कारण ही आपली संकल्पयुक्त सेवेची काजळी आहे. आता त्याबरोबर प्रश्न येतो की समजा तुम्हाला पिरियड्स आहेत तर मग काय करायचं? तर तुमच्या घरातील इतर मंडळींनी हे दीप प्रज्वलित करून ही सेवा केली तरीही चालेल, काही हरकत नाही. तुमच्या मुलीला पिरियड्स आहेत तर तिची लागालाग तुम्ही करून घेऊ नका. सकाळी स्नान झालं की ही सेवा करून घ्यायची आणि मग त्याच्यानंतर जे काही होईल ते होईल. असं नाही करायचं की तुम्ही सकाळी स्नान केलं, दिवसभर सगळ्या लागल्या, एकच जेवण जेवल्या बनवलेलं आणि संध्याकाळी ही सेवा केली, तर असं नाही करायचं. सकाळी स्नान झाली, इकडे तिकडे लागालाग करायची नाही, सेवा करून घ्यायची. आता सुतक आलं तर काय करायचं? सुतक आल्यानंतर मात्र ही जी सेवा आहे ती स्टॉप करायची, जिथे झालं होतं तिथे स्टॉप करायची आणि येणारं जे पुढचं गुरुपुष्यामृत असेल तेव्हापासून नव्याने तुम्ही या सेवेची सुरुवात करू शकता. तर या पद्धतीने ही अतिशय साधी सोपी अशी सेवा आहे. मला वाटतं मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत की जे जे प्रश्न तुम्हाला पडू शकतात, जे जे तुम्ही मला विचारले आहेत ते सगळे प्रश्न कव्हर केलेले आहेत. पण तरीही काही असेल तर तुम्ही विचारू शकता. नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते सांगण्याचा प्रयत्न करेल, जरी कमेंटला उत्तर दिलं नाही तरी सुद्धा. श्री स्वामी समर्थ.